Ramakrishna Hari mauli जय हरी. पुणे येथील 2 दिवसाच्या मुक्कामानंतर श्री संतज्ञानेश्वरमहाराज यांचा पालखी सोहळा सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ झालेला आहे. दुपारचा विसावा हा पालखी सोहळ्याचा वडकी नाला या ठिकाणी असतो. दरवर्षी या ठिकाणी ज्यावेळेस पालखी येते त्यावेळेस यात्रेचं स्वरूप या ठिकाणी आलेलं असतं. आपल्यासोबत वडकी नाला येथील ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. माऊली, दरवर्षी या ठिकाणी जेव्हा पालखी येते तर कसं नियोजन केलं जातं, कसा उत्साह असतो?
याची तयारी पूर्व आठवड्यापासूनच पूर्वीपासूनच असते आणि गावाचा उरूस असल्यासारखी यात्रा पूर्णपणे भरते.
हां हां कसं बाहेरगावावरून येतात तुमच्या मुली वगैरे सगळे सासरे गेले?
खूप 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 सगळे पूर्वीपासून परंपरा आहे आमच्याकडे. सगळे ज्यांच्या घरी येतात सगळे पूर्वी सासरी लोक माहेरी येतात, सगळे असे सगळे पाहुणे मंडळीसुद्धा आमच्याकडे येतात.
बरं बरं बरं. काय सांगाल ग्रामस्थ म्हणून येतो वडकी नाला?
इथं खूप चांगल्या प्रकारचा प्रसाद मिळतो. सगळे बाहेरगावून लोक पूर्ण महाराष्ट्रात जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून किंवा बाहेरच्या राज्यातून इथं सगळे वारकरी येतात. आणि आपल्या आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत सगळे दिंड्या जमवतात आणि सगळे मार्गस्थ होते इथून. आणि या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं असतं, कोणाला त्रास होणार नाही. या ठिकाणी मेडिकल सुविधा, खाण सुविधा, सगळ्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. या ठिकाणी.
बर, एक वडकी नाला ग्रामस्थ म्हणून काय सांगाल पालखी सोहळ्याबद्दल?
हे इथं 8 दिवसापासूनच हे चालू असते तयारी आणि त्यामुळे इथं एवढं वातावरण उत्साहाचं असतंय की पूर्ण लोक नाही का म्हणजे एकदम mauli mauli करून शिनी माऊलीच्या गजरात पूर्ण ते आपले हे भान विसरून जातात आणि असं तुम्हाला संध्याकाळी 11 वाजेपर्यंत असं तुम्हाला चालू दिसेल.
तुम्ही वाट बघता का दरवर्षी वारीची?
दरवर्षी पालखीची वाट बघत असतात.
हां, पालखी आली की गावातलं सर्व.
हा, सर्व उत्साह असतो.
ज्यावेळेस पालखी दिवे घाटाच्या पायथ्याला वडकीनाला या ठिकाणी विसावेला असते त्यानंतर इथं बैलजोडी लावल्या जातात, अधिकच्या बैलजोडी, त्याबद्दल
तर मानाच्या 6 बैलजोड्या लावल्या जातात. 6 बैलजोड्या लावल्या जातात. पूर्वी 12-12 लावायची, परंतु आता मोटर बसवल्यापासून 6 जोड्या चालू केल्या लावायला.
पण त्याची पद्धत कशी आहे निवडायची का प्रत्येकाचा
नाही नाही, मान आहे, मान आहे, त्या मानानुसार जातात का बैल.
कसं म्हणजे काय असतं नक्की?
नक्की बैलजोड्या गावागावात एक 5-6 गावातल्या बैलजोड्या आहेत आमच्या, त्या बैलजोड्या जोडल्या जातात पहिल्यापासून.
त्या त्या कुटुंबालाच मान आहे का तो?
नाही, असं काही नाही, बदलून आदलून असतो ना.
का चिठ्ठ्या टाकला जातो?
हां हो, चिठ्ठ्या टाकल्या जातात.
चिठ्ठ्या टाकला जातो. मग बैल म्हणजे निकष काय आहेत की हाच बैल आपल्याला सिलेक्ट पाहिजे?
खिल्लारी बघून जसं माऊलींच्या पालखीला बघितलं जातं तसंच इथं पण पाहिलं जातं. तसंच सजवून बैल घेऊन येतात आणि खूप परंपरेने बैल वरती पालखी झेंडेवाडीपर्यंत सोडायला जातात.
बरं, मग त्याची आणि वर्षभर काय असतात इतर वेळेस ते बैल शर्यतीमध्ये भाग घेतात?
हो, शर्यतीमध्ये भाग घेतात ना बैल, मानाचीच बैल आहेत ती.
मानाचीच बैल शेतीच्या कामाला नाही जोडत ती.
येस येस येस. नाही नाही, धन्यवाद.
अशा प्रकारे वडकीनाला या ठिकाणी ज्यावेळेस पालखीचा दुपारचा विसावा असतो तेव्हा इथं अनेक भाविक हे परिसरातून आलेले असतात. माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी हे वारकरी आलेले असतात. तसंच या ठिकाणी एक प्रकारची यात्राच भरलेली असते, त्याची आपण व्हिज्युअल्स पाहूया.
पुंडलिक विठ्ठल.
श्री ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
गुरु तुकाराम महाराज की जय.